नमस्कार मंडळी, मी अजिता. पुन्हा एकदा मी तुम्हाला नारायण मळी येथे घेऊन आले आहे बोटिंग आणि कयाकिंगसाठी.
आज खूप ओहोटी आहे. आता बघू कसं अरेंज केलं जातं आमचं बोटिंग. बोटिंग तर करायची खूप इच्छा आहे.
महत्त्वाचं हेच सांगायचं आहे मला तुम्हाला, तुम्ही इथे बोटिंगला आलात आणि हे असं काही दिसलं तर अजिबात मागे जायचं नाही. पुढे जाऊन भरपूर सारं पाणी आहे आणि तिथे मस्त बोटिंग होतं. यासाठीच मी हा मुद्दाम ब्लॉग बनवत आहे. पुढे जाण्याआधी ही छान गोड मुलं कोण आहेत ना, त्यांच्याशी आपण बोलूनच पुढे जाऊया. बघा किती गोड आहेत.
आज बोटिंगला आलो आहे, खूप आवडतं.
अगं माझं बाळ किती गोड बोललं. आणि बहीण आहे तुझी? मग शाळेतली मैत्रीण आहे, बहीण झाली शाळेत.
शाळेत गेल्या पाय बहीण झाल्या शाळेत.
ओके, गोड. बाबू हाय कर, हाय.
असं कर.
अरे वा.
पण बोटिंगसाठी बुकिंग केलं ना की ते पूर्ण जबाबदारी दादा घेतात. आपल्याला कुठून कुठे न्यायचं आहे, कुठून कुठे सुरुवात करायची आहे बोटिंगला.
या काकी आल्या आहेत. आज स्पेशल प्रेझेन्स आहे काकींचा.
आपल्याला सनसेटसुद्धा अतिशय सुंदर पाहायला मिळणार आहे. ती पहा समोर बोट आहे आणि हे दादा.
दादा, तुम्ही हे कधीपासून सुरू केलंय बोटिंग?
नमस्कार. हे आम्ही गेल्या वर्षी केलेलं आहे.
अच्छा
गेल्या वर्षी मे महिन्याच्या आधी.
अच्छा
गेल्या वर्षी आम्हाला तेवढा हे नव्हता, पण ह्या हा आता रिस्पॉन्स चांगला आहे.
अच्छा. आता रिस्पॉन्स आहे का? चांगला आहे का? आवडतंय ना हे करायला?
हा आवडत आहे, आवडतो मस्त.
Thank you. मस्त.
आता या बोटीमध्ये थोडंसं या पाण्यातून तेवढंच जावं लागणार आहे आणि सर्व हेल्प हे लोक आपल्याला करत असतात. संध्याकाळची इतकी सुंदर वेळ आणि आपण आता बोटिंग करणार आहोत या कल्पनेनेच मन हरकून गेलं होतं.
हो का, हो
काय
दादा सेफ्टी जॅकेट्स देणार होते आता.
का.
कोकते कॉलेज दहावीला एक्क्याण्णव पॉईंट चाळीस भेटले.
एका वेळी, ओ my God, एका वेळी किती जण जातात?
<laughs> ह्या बोटीमध्ये एका वेळी आठ जण जातात.
आठ जण जातात. आणि तुमची सिंगल पण आहे का?
सिंगल पण कयाकिंग आहे त्याची, त्याच्यामध्ये दोघे जण जातात.
कयाकिंग दोघे जण जातात.
याकीत आमच्याकडे बारा आहेत आता.
म्हणजे बारा जण जाऊ शकतात.
बारा जण जाऊ.
अच्छा.
बोटिंगपूर्वी मी आणि माझी मैत्रीण रूपा आम्ही कयाकिंग करायचं ठरवलं ठरवलं बसलो, मात्र मनात भीती होती. गेले बरेच वर्षात आपण स्विमिंग केलं नाही आहे, कसं होणार? पण अजिबात नाही, अक्षरशः स्वप्नवत वाटत होतं ते. एखाद्या पिक्चरमधलं शूटिंग चाललं आहे आणि आपण त्यामध्ये रोल करत आहोत, इतका आनंद मिळत होता. आणि एकदा त्यां आणि तिकडून आपल्याला सर्व सांगत असतात काय करा, कसं करा, आणि आपली काळजी घेतली पण जात असते आणि आपण छान हे सर्व करत असतो. प्रचंड मजा येत असते. ही मजा लुटल्यानंतर आता आम्ही या बोटीने मस्त बोटिंग करणार होतो. सर्वजण बसत आहेत. आमच्या दोघींचं फोटो सेशन ॲज युजल.
मी सर्व मस्त बसलेलो आहोत. आता घेऊन जाणार आहेत आपल्याला मस्त मजा करायला. हो ना दादा?
हेच आमचं महाबळेश्वर नाही का रत्नागिरीकर? फक्त महाबळेश्वरच नव्हे बरं का, केरळ सुद्धा वाटत होतं. सर्व काही ऑल इन वन इन कांदळवन. खूप छान, खूप सुंदर अनुभव आम्ही घेत होतो. शांत सुंदर वातावरण आणि हा जो पाण्याचा आवाज येत होता ना, तो पण खूप छान वाटत होता. बघा ना,
आणि त्याच्यामधून बोट जाते.
छोटे छोटे मासे दिसत होते. ते कांदळवन जंगल, दादांबरोबर सेल्फी. गझने बंधू खूप छान आपल्याला सर्व्हिस देतात, एकदम सेफ्टी वाटतं.
खूप छान मस्तपैकी बनवतायत.
आणि सोबत खूप छान माहिती सुद्धा देत होते. ही मुळं पाहिलात का? पाण्यावर वरच्या दिशेने वाढ झाली आहे त्यांची.
मरांडी म्हणून एक झाड आहे.
मरांडी.
हा.
अच्छा, काय भन्नाट वाटतंय.
बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात. काय सुंदर नजारा. निसर्गाचे वेगवेगळे रंग रूप पाहायची असतील ना, तर या वेळेसारखी वेळ नाही. शांत, स्वच्छ आणि मन समृद्ध करणारं वातावरण. संधिकाली या अशा रंगल्या दिशा दिशा. संध्याकाळ होत आली आहे. आमचा परतीचा प्रवास सुरू झाला आणि प्रत्येकाच्या मनात हेच होतं की इथे परत यायचं आहे. एखाद्या पौर्णिमेला कुणाचा तरी बड्डे साजरा करायला यासारखं सुंदर ठिकाणच नाही. खूप छान. नादखुळा. हे असे गोड फ्रेंड आणि त्यांची आता एक फरमाईश आपण कंप्लीट करू. धूळ उडवीत गाई निघाल्या, श्याम रंगात वाटा बुडाल्या, परत त्यासवे पाखरांचे थवे, पैल घंटा घुमे राऊळी, सांज ये गोकुळी सावळी सावळी. खरंच इथे या, हा सर्व आनंद घ्या. तुमच्या धावपळीच्या आयुष्यात हा एक छान विसावा असेल. Thank you, thank you so much.